आणि आत्ताची एक महत्त्वपूर्ण आणि मोठी बातमी समोर येते आहे वर्धा जिल्ह्यातून. वर्धा जिल्ह्यातील चानकी कोरडे या गावातील आजोबा आणि नात नाल्याच्या पुरामुळे वाहून गेल्याची धक्कादायक घटना घडली. काल अचानक रात्रीला मुसळधार पावसाला चानकी कोरडे या गावातील लाला सुखदेव सुरपाम वयवर्ष पन्नास आणि त्याची नात सायरा साठोणे वयवर्ष नऊ कानगाव या बाजारामध्ये गेले होते. बाजार झाल्यानंतर आजोबा आणि नात परत गावाला येत असताना अचानक मुसळधार पाणी आला. नाल्याचा पाण्याचा अंदाज न समजल्या कारणानं मृतक लाला सुरपाम आणि त्यांची नात मृतक सायरा साठवणे हे नाल्यावर असलेला जीर्ण झालेल्या पुलावरून जाण्यासाठी निघाली, मात्र ते दोघेही वाहून गेले. नाल्यावर पूल काही वर्षापासून जीर्ण झालाय आणि पुलाची हाईट सुद्धा कमी झाली, त्यामुळे पुलावरून जास्त पाणी आल्या कारणानं दोघेही वाहून गेले. पूल नवीन करून देण्यासाठी परिसरातील नागरिकांनी प्रशासनाला आणि लोकप्रतिनिधींना तक्रारी सुद्धा केल्या होत्या, मात्र पूल दुरुस्ती आणि नवीन बांधकाम सुद्धा करण्यात आले नाही. त्यामुळे काल मुसळधार पाणी आल्यानं आजोबा आणि नात नाल्यात आलेल्या पुरामुळे वाहून गेले. घटनास्थळी अल्लीपूर येथील ठाणेदार प्रफुल्ल डाहुले यांनी धाव घेतली. त्यानंतर ठाणेदार प्रफुल्ल डाहुले यांनी वर्धा येथील एन डी आर एफ टीमला सुद्धा बोलावून वाहून गेलेल्या आजोबा आणि नातीचा शोध घेणे सुरू केले. घटनास्थळी भाजप पक्षाचे राजेश बकाणे यांनी भेट दिली. MAHA NEWS seven करिता सतीश काळे, वर्धा.